नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. मंत्रिमंडळ विस्तारानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची पहिलीच बैठक पार पडली. या बैठकीनंतर मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांबाबत काही तक्रारी आल्या होत्या, त्या अनुषंगाने त्यांनी एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केलाय. नेमकं त्या काय म्हणाल्यात ते आपण पाहूयात. लाडकी बहीण योजनेबाबत 5 प्रकारच्या तक्रारी महिला आणि बालकल्याण विभागाकडे प्राप्त झाल्या आहेत. या तक्रारीची पडताळणी करण्यात येणार असल्याचं मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं. काही तक्रारी या स्थानिक प्रशासनाकडून प्राप्त झाल्या आहेत, तर काही लाभार्थी महिलांनी पत्र लिहून योजनेसाठी आता आपण पात्र नसल्याची माहिती दिली आहे. तक्रारी प्राप्त झालेल्या अर्जांची पडताळणी होणार आहे, मात्र मूळ GR मध्ये कोणताही बदल होणार नाही असं आदिती तटकरे यांनी सांगितलंय. नेमकं कोणत्या अर्जांची पडताळणी होणार आहे आणि या योजनेत कोणत्या महिला बाद ठरतील ते आपण पाहूयात. सरसकट कोणत्याही अर्जाची छाननी होणार नाही असं आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. त्या म्हणाल्या, तक्रारीशिवाय आम्ही कोणत्याही अर्जाची छाननी करणार नाही. उत्पन्नात वाढ झाली असेल, 2.5 लाखाच्या वर उत्पन्न गेलं असेल तर त्या महिला योजनेसाठी अपात्र ठरतील. तसेच कुटुंबातील चारचाकी वाहन असलेल्या महिलाही अपात्र ठरतील. या दोन प्रमुख अटीशिवाय आंतरराज्य विवाह केलेल्या महिलाही या योजनेस पात्र ठरणार नाहीत असंही आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. त्याशिवाय आधार कार्डवरील नाव बँकेतील नावापेक्षा वेगळं असेल आणि ते लक्षात आणून दिल्यास ती संबंधित महिला अपात्र ठरेल. आतापर्यंत एकदाही लाभ न मिळालेल्या 12,87,000 बहिणींना 6 महिन्यांचे एकूण 9,000 बँक खात्यात जमा करण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत फायदा झाला. राज्यातील लाभार्थी बहिणींनी केलेल्या मतदानामुळेच महायुतीला घवघवीत यश मिळालं. त्यामुळे ही योजना अशीच सुरू राहणार आहे. एप्रिल महिन्यात या योजनेतून 2100 रुपये मिळणार असल्याचंही बोललं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.